सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडलिकाक्षाय मंगलाय तनोहरी. सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळेजण या संसारामध्ये, या लौकिक जीवनामध्ये जीवन जगत असताना वेगवेगळ्या वेगवेगळ्या छटांचा आपण अभ्यास करतोय आणि त्या अभ्यास करत असताना काल आपण प्रेमापर्यंत येऊन पोचलोय आणि आता आपल्या आयुष्यामध्ये खरं प्रेम म्हणजे काय ते आपल्याला समजायला लागलंय. कुठल्या गोष्टी मोह आहेत त्या मोहाच्या गोष्टी सुद्धा आपल्याला समजल्यात. कुठली नाती फक्त मोह म्हणून आहेत तेही आपल्याला समजलंय आणि प्रेम म्हणून खरंच कुठली नाती आहेत तीही आपल्याला समजले. तेव्हा आता कुठली नाती जपायची आणि कुठली नाती ठेवायची, कुठली नाती कशा प्रकारे जपायची, काही तोडायचं नाही हेच अध्यात्म आहे. सगळं जोडून ठेवायचं हेही अध्यात्म आहे आणि कशातच कुठे अडकायचं नाही, आपला निरंतर प्रवास चालू ठेवणं म्हणजे अध्यात्म आहे. मग हे अध्यात्म आपलं निरंतर चालू राहण्याकरता आणि या सगळ्यांना सुद्धा आपण सांभाळून चालण्याकरता आपल्याला या सगळ्या गोष्टींना बरोबर घेऊन जावं लागेल आणि ते जात असताना आपल्याला प्रभू रामचंद्रांनी एवढं, रामा एवढं मोठं व्हावं लागेल. कोणी विचारलं ज्यावेळेला बिभीषणाची आणि हनुमानाची भेट होते आणि बिभीषण हनुमानाला म्हणतो, काय सांगू तुम्हाला, रामाबद्दल इतकं प्रेम उत्पन्न होतं ना, रामाबद्दल इतका आनंद निर्माण होतो, रामाला भेटल्यानंतर काही सुचतच नाही, असं वाटतं एक क्षण पण असा न जावा की आपण त्यांच्या जवळ नाही, प्रत्येक क्षणाला त्यांच्या जवळ राहावं, असा मी प्रत्येक वेळेला विचार करतो. म्हणजे शेवटी लौकिकतेने किंवा बाकीच्या व्यवहारांनी मला जावं लागतंय म्हणजे, पण असं वाटतं ते सगळं सोडावं आणि त्यांच्या बरोबरच राहावं. तुम्हाला ते शक्य झालेलं आहे, पण मला वेळोवेळी ज्या वेळेला मी लंकेमध्ये जातो त्याच्या वेळेला माझ्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो की असा राम जर आपल्याला एवढा प्रिय आहे तर जिथे त्याचा जन्म झाला, ज्या ठिकाणी त्याचे प्रजाजन आहेत, ज्यांनी त्याला लहानाचं मोठं होताना बघितलंय, ज्यांनी त्यांना जन्माला घातलंय, ज्यांनी त्यांना लहानाचं मोठं केलंय, त्या लोकांना रामाला वनवासाला जाताना काय वाटलं असेल आणि त्यांनी कसं रामाला येऊन दिलं असेल वनवासामध्ये, का त्यांनी वनवासामध्ये पाठवलं असेल? त्या लोकांचं प्रेम इतकंही नव्हतं का? त्या लोकांचं एवढाही अधिकारही नव्हता का? आणि जे त्याचे आई आहेत, जे त्याचे वडील आहेत, जे त्याचे भाऊ आहेत, यांनाही असं वाटलं नसेल का की कसं रामाला जाऊन द्यावं? एका लग्नाच्या प्रसंगामध्ये जर असं आहे की बाबा यांचे लग्न झाल्याशिवाय राम विवाह करायला तयार नाहीत, जेव्हा त्यांचे विवाह संपन्न होतात त्यावेळेला राम विवाहित होतात, एवढे जर राम भावाची काळजी घेतायत, भावांची काळजी घेतायत, तर मग खरोखर त्या भावांना असं वाटत नसेल का की रामाला सोडावं म्हणून, रामाला जंगलात पाठवावं?
हे सगळं असताना राम वनवासात आले कसे हा मला मोठा प्रश्न पडतो. आणि खरोखरी आपण या सगळ्यांबरोबर राहत असताना, या सगळ्यांबरोबर चालत असताना ही सगळी नाती, या नात्यांमध्ये आता मोह हे माहिती झाले, परंतु आता आपल्याकडनं जे आहे ना ते निखळ प्रेम आहे, ते प्रेमही करत राहायचं आणि त्याच्याबरोबर आपला प्रवासही निरंतर करायचा. रामाने हे आयुष्यामध्ये साध्य केलं म्हणून राम ही प्रज्वल्य मूर्ती आहे. आणि आपल्या आयुष्यामध्ये आपण कुठेतरी मोहामध्ये अडकतो आणि त्या मोहामध्ये अडकतो, मग त्या मोहाला आपण प्रेमाचे मुलामे देत बसतो आणि आपल्याला माहिती असताना सुद्धा डोळे मिटून आपण त्या चुका करत राहतो, डोळे उघडे ठेवून पण आपण चुकाच करत राहतो. मग त्या मोहामध्ये न अडकता ते फक्त प्रेमामध्ये रूपांतरित करायचं आणि ते प्रेम एकदा हृदयामध्ये घेतलं की मग पुढे जाणं अगदी शक्य होतं. प्रेमाचं दुसरं अंग येतं तो म्हणजे सहवास, की त्या व्यक्तीचा सहवास असायला पाहिजे. तर सहवासामध्ये पण दोन प्रकारचे प्रेम आहेत. एक सहवास असतानाचं प्रेम वेगळं आहे आणि तो सहवास नसताना ज्यावेळेला तो आपल्या बरोबर नाहीये त्यावेळेला आठवणीमध्ये प्रेम वेगळं आहे. राधेचं प्रेम बघाल तर राधेचं प्रेम हे सहवासामधलं आहे आणि मीराचं प्रेम बघाल तर मीराचं प्रेम हे आठवणीमधलं आहे. राधाचं जे प्रेम आहे ते राधाच्या प्रेमामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी श्रीकृष्ण त्यांच्या बरोबर बघतो आणि राधेचं ज्या वेळेला आपण रूप आठवतो आणि कुठेतरी आपण मीरा वाचायला घेतो त्यावेळेला आपल्याला कळतं की मीराच्या समोर फक्त मूर्ती आहे, प्रत्यक्षामध्ये प्रभू नाहीये. परंतु प्रभू महान अवस्थेमध्ये प्रत्येक घटकेला, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक श्वासाला तिच्या बरोबर जगताय. आणि तुम्हीही कुठेतरी बघा की ज्या व्यक्तीबद्दल तुम्हाला प्रेम आहे ना, ती व्यक्ती अगदी सूक्ष्मता का होईना तुमच्या मनामध्ये असतेच. मग तुम्ही काहीही करत असा, तुम्ही परीक्षेचा पेपर लिहिताय, तुम्ही ऑफिसमध्ये काम करताय, तुम्ही बँकेमध्ये कॅशियर म्हणून काम करताय, तुमच्यावर अगदी मोलाची जबाबदारी आहे, हे सगळं कार्य करत असताना सुद्धा ज्या व्यक्तीवर तुमचं प्रेम आहे तुमच्या मनामध्ये सूक्ष्मतम विचार त्या व्यक्तीचा चालू असतो. एक लिंक तुमची सदैव त्या व्यक्तीबरोबर जोडलेली असते. रामाच्या बाबतीमध्ये, परमार्थाच्या बाबतीमध्ये, अध्यात्माच्या बाबतीमध्ये आपण खरोखरी ज्यांना मानतो, ज्यांच्यावरती आपला विश्वास आहे, ज्यांच्यावरती आपण मग ते स्वामी समर्थ असतील, साईबाबा असतील, अजून कोणी प्रभू असतील, त्यांच्यावरती इतकं प्रेम करायला पाहिजे, इतकं प्रेम करायला पाहिजे की आपल्या सूक्ष्मतम मनामध्ये ते जाऊन पोचायला पाहिजे की प्रत्येक क्षणाला स्मरण चालू आहे. नामस्मरण या शब्दाचा अर्थ फक्त नाव घेणं असं नाही, तर प्रत्येक क्षणाला त्याचं स्मरण ठेवणं. ज्या क्षणाला त्याचं स्मरण होईल त्याच्यानंतर नाम घेतलं नाही तरी चालेल, तो स्मरणामध्ये राहायला पाहिजे. राम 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 म्हणता येत नव्हतं म्हणून मरा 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 म्हणणारा वाल्मिकी हा अखंड पुढे मरा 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 करत बसला, परंतु त्याच्या स्मरणामध्ये राम येऊन गेलं आणि त्याच्या आयुष्याचं कल्याण झालं. आपल्या देव नामस्मरणामध्ये आहे आणि तो सुद्धा अगदी अशी मापण्यामध्ये आहे की हा एकशे आठ वेळा मापून झालं, जप झाला, आजच्या दिवशीचा राम आठवून झाला, संपला. तसं न करता जे कोणी राम, जो कोणी कृष्ण, जे स्वामी समर्थ आपल्या आयुष्यामध्ये आहेत, आपल्याला भावतात, आपण अखंड त्यांना स्मरणामध्ये ठेवायला पाहिजे. आणि अखंड स्मरणामध्ये त्यावेळेला येतील ज्यावेळेला आपण त्यांच्यावरती प्रेम करू. किती सोपं आहे बघा अध्यात्म. प्रत्येक जण म्हणतात हो अध्यात्म अध्यात्म अध्यात्म, मलाही आध्यात्मिक जीवन जगायचंय, मलाही अनुभव घ्यायचा आहे.
अरे अनुभव पावलो पावली तुला येईल, पण तो येण्याकरता तेवढं प्रेम तुझ्यामध्ये असायला पाहिजे, तेवढं प्रेम तू द्यायला पाहिजे. ज्या क्षणाला तू तेवढं प्रेम देशील ना, तेवढं प्रेम परतून ते तुझ्या आयुष्यामध्ये देतील. संत कधी देण्याकरता आलेले आहेत, देव देता घेता आहे. आपण गणपतीची मूर्ती घेतो तेव्हा आपण बघा देता घेता घेतो आपण, की तो आपल्याला देणाराही पाहिजे आणि आपल्याकडनं घेणाराही पाहिजे. देव देता घेता आहे म्हणजे, परंतु संत तसं करत नाहीत. संत निव्वळ त्याच्यामधनं प्रेम देतात आणि सगळं काही ते प्राप्त करून देतात जे तुम्हाला पाहिजे. कृष्ण कायम म्हणतात की जो वही करता है जो तू सोचता है, जो तू सोचता है वही तू करता है और वही होता है जो मैं चाहता हूँ. उससे अच्छा तू वो कर, वो चाह जो मैं चाहता हूँ, तो वही होगा जो तू चाहता है. आणि ही एवढी गोष्ट समजली ना आपल्याला की प्रेमामध्ये सगळं काही काही करायची गरज नाही, फक्त प्रभूवरती प्रेम करायचा. आपल्या मनाच्या सूक्ष्मतम अवस्थेमध्ये एकदा प्रभू येऊन पोचले, त्यांचं स्मरण कंटिन्यू आलं की त्याच्यानंतर कुठेही काळजी करायची गरज नाही. सगळं काही करायला राम तयार आहे, सगळं काही करायला कृष्ण तयार आहेत. कृष्णाच्या आयुष्यामध्ये डोकावून बघितलं तर ज्या वेळेला कृष्ण पुतणाने हातामध्ये घेतलं, बाळ स्वरूपामध्ये होते आणि पुतणाने आपला स्तन त्यांच्या तोंडामध्ये दिला आणि दूध प्यायला लागले. ज्या वेळेला गिरीधर दूध प्यायला लागले, जिथपर्यंत दूध येत होतं तिथपर्यंत स्वतः होते. आणि जेव्हा पुतना आता विष त्याच्यामध्ये सोडायला लागले, त्याच्या वेळेला लगेच महादेवांना आठवण केलं, ओ या ड्युटीवर हजर व्हा, हे आता विष सोडायला लागले तर विष तुम्ही प्या. आणि आमचे निळकंठ, आमचे महादेव त्या ठिकाणी आले आणि महादेवांनी सगळं विष पिऊन घेतलं आणि महादेवांनी विष प्यायलं म्हणून ते निळकंठ झाले आणि निळकंठ होऊन ते तिकडनं निघून गेले. आता त्या निळकंठाला कधी आठवण करायचं हे कृष्णाने केलं. स्वतःवर विष प्यायची वेळ आली त्यावेळेला महादेवांना बोलवलं. पण ज्या वेळेला मीरा तिच्या ज्या वेळेला राणाने तिला दूध दिलं, त्या दुधामध्ये तिला पूर्णपणे विष टाकून दिलं. ज्यावेळेला तिच्यावर विष प्यायची वेळ आली त्याच्या वेळेला महादेवांना नाही सांगितलं की जाऊन तिला वाचवा, त्यावेळेला स्वतः कृष्ण तिथे गेले, तिच्या गळ्यामध्ये उतरले आणि दूध फक्त जात होतं ते मीराच्या पोटामध्ये जात होतं आणि विष जात होतं ते कृष्णाच्या हृदयामध्ये जात होतं. तुमच्याकरता देव ज्यावेळेला प्रेम करेल ना त्यावेळेला तो विष प्यायला सुद्धा तुमच्याकरता उपस्थित होईल. उपकार करायला, तुम्हाला आनंद द्यायला आणि तुमच्या आयुष्यामध्ये जो जे वांछेल तो ते लाहो, त्या सगळ्या गोष्टी प्राप्त करून देण्याकरता तर ईश्वर तुमच्या आयुष्यामध्ये असेलच. पण याच्या व्यतिरिक्त निर्विवाद त्याचं प्रेम तुमच्यावरती असेल आणि ज्यावेळेला प्रेम तुमच्यावरती असेल ना, तुम्ही दीर्घायुष्य व्हाल, तुमचं जीवन निरोगी असेल आणि प्रत्येक क्षणाला ना क्षणाला देव तुमची काळजी घ्यायला लागेल. प्रभू रामचंद्र आहेत ना, त्यांनी आपली काळजी घ्यायला पाहिजे. ज्या क्षणाला असं होईल ना की राम आपली काळजी घ्यायला लागेल, त्यावेळेला समजायचं की अध्यात्म ह्यामध्ये आपण कुठेतरी सक्सेस होतोय, तेव्हा समजायचं की कुठेतरी अनुभव आहे आणि हा अनुभव शंभर टक्के येतो बरं का. हे मी अनुभवाच्या बोलावरनं सांगतोय. मी जे सांगतोय ते तुम्हाला कुठल्या पुस्तकामध्ये वाचलेलं सांगत नाही, तर मला जे समजलं, मी जे अध्यात्म जगतो ते मी तुम्हाला सांगितलं. माझ्याकडे परंपरा आली ती वडिलांपासून आली. वडिलांनी परंपरा दिली त्यावेळेला मला खूप चांगली गोष्ट सांगितली. माझ्या आयुष्यामध्ये आज सुद्धा माझ्या डोक्यामध्ये सदैव ते असतं. त्यांनी सांगितलं की माधव, आपल्याला संत भेटले पुष्कळ झाले, तुला साईबाबा भेटले, तत्सम मला श्रीपाद श्रीवल्लभ भेटले, शंकर महाराज भेटले, सगळं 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 ठीक आहे. म्हणून आपण संतांपर्यंतच मर्यादित राहावं. संत आपल्याला भेटले आयुष्यामध्ये ते पुष्कळ झालं, बाकी देवाच्या भानगडीमध्ये पडायचं नाही. ईश्वर हा अनंत आहे, तो अपार आहे आणि तो अनंत आणि अपार आहे, तो फक्त प्रेम करण्याकरता आहे. ईश्वरावर फक्त प्रेम करावं, त्याच्यावर अनंत कोटी प्रेम करावं. रोज त्याला हात जोडावे आणि सांगावे की देवा तुझा अनंत कोटी प्रेम आमच्यावरती राहू दे, देवा तुझा अनंत कोटी कृपा आमच्यावरती राहू दे, तुझं प्रेम आमच्यावरती आलं ना की सगळं काही आलं. आणि त्या ईश्वरावर निर्विवाद प्रेम करावं. तो आहे की नाही हे सुद्धा बघायला जाऊ नका, फक्त त्याच्यावरती प्रेम करा, फक्त त्याच्यावरती प्रेम करा. बाकी आपल्या वाट्याला संत आले, आपल्याला संत भेटले, आपल्या आयुष्यामध्ये पुष्कळ झालं. माझ्या आयुष्यामध्ये बावडिलांचा सगळा प्रवास हा मी जाणतेपणी भरपूर बघितलेला आहे. म्हणजे माझ्या जाणत्या वयामध्ये मला पंचवीस वर्ष बाबांचा सहवास मिळाला, वडिलांचा सहवास मिळाला. आणि वडील म्हणजे काय, तुम्ही सगळेजण वडिलांना भेटलेला आहात, म्हणजे की खरोखरी एका भेटीमध्ये माणसाच्या हृदयामध्ये प्रवेश करणारी व्यक्ती आणि तुम्ही आयुष्यात त्यांना कधीही विसरू शकत नाही, इतकं सगळं त्यांचं सुंदर. आणि अशा बाबांच्या ह्याच्यामध्ये ज्या वेळेला त्यांच्या गुरूंनी त्यांना विचारलं, माझ्या आखोत एका प्रसंग आहे, अहो तिवाटने तुम्हाला देव दाखवू का, अहो तिवाटने तुम्हाला देवाला भेटायचंय का, त्यावेळेला माझ्या बाबांनी हात जोडून सांगितलं, मला देव बघायचं नाही आणि मला देवाला भेटायचं नाही, तुम्ही आयुष्यामध्ये भेटले पुष्कळ झाले, तुम्हाला बघतोय मला पूर्णपणे समाधान आहे. प्राप्ती याला म्हणतात, समाधान याला म्हणतात, सुख याला म्हणतात. गुरु आपल्याला दिसतोय आणि गुरुमध्ये सगळं काही दिसतंय, देव पण त्याच्यामध्ये दिसतोय, प्रेम पण त्याच्यामध्ये दिसतंय आणि सगळं तो अनंत कोटी मला देतोय, तर मी देव बघायला जाऊ कशाला? आणि हा देव पण आहे आणि माझ्यावर माझं त्याच्यावरती खूप प्रेम आहे आणि त्याचं माझ्यावर नित नितांत प्रेम आहे, म्हणून माझा श्वास चालू आहे. प्रत्येकाने आपल्या हृदयावरती हात ठेवा, आपली धडकन ऐका. अनाहत नाद सदैव चालू आहे. प्रत्येक ठिकाणी देवाच्या प्रेमाची तुम्हाला चाहूल लागेल, प्रत्येक ठिकाणी त्याचा प्रेमाचा अंश तुम्हाला कळेल आणि कळेल की आपल्या हृदयामध्ये राम आहे. आणि ज्या वेळेला हा राम निघून जाईल त्यावेळेला घरासमोर फक्त गर्दी झालेली असेल, लोक राम राम म्हणत असतील आणि आपल्याला घेऊन जात असतील. आयुष्यामध्ये देव आहे, आपल्या हृदयामध्ये देव आहे, फक्त हृदयावरती हात ठेवा. ती धडकन ज्या वेळेला ऐकायला येईल, ते धकधक धकधक ज्या वेळेला ऐकायला येईल, तो अनाहताचा नाद आहे. तो अनाहताचा नाद जेव्हा कानामध्ये ऐकायला येईल त्याच्या वेळेला समजेल खरंच ईश्वर आहे. आणि त्या नादानुसार तो जसा निरंतर चालू आहे तसं निरंतर प्रेम चालू ठेवा, मोहात अडकू नका. आयुष्य सुंदर आहे, आणखीन सुंदर बनवायचंय, अध्यात्मामध्ये निरंतर राहायचंय आणि कुठलंही नातं तोडायचं नाहीये, तर याच्या पुढे आयुष्यात सगळं जोडून ठेवायचंय. तर मग हे सगळं असंच जोडून ठेवूया, प्रेमामध्ये नित्य अध्यात्म करत राहूया. आज इथेच थांबूया. ओम साई.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.